लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी आहे nashikमधून. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संकल्पित रिपब्लिकन पक्षाच्या वतीने 15 ऑगस्ट रोजी शालिमार येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यावर जयंती साजरी करण्यात आली. यावेळी संकल्पित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षप्रमुख प्रकाश पगारे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. महाकवी वामनदादा कर्डक यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी वामनदादा कर्डक कला मंचच्या कार्यकर्त्यांनी वामनदादांना काव्यातून आदरांजली वाहिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि कार्य संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व देशात प्रखरपणे वामनदादा कर्डक यांनी आपल्या लेखणीतून व गायनातून समाज प्रबोधन केले. उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे, टाटा बिर्ला आणि वाटा सांगा कुठे आहे हो, हे गीत दुष्यंत वाघ, नवनाथ काळे व माधव गायकवाड यांनी गायले. 30 ऑगस्ट 2024 रोजी संकल्पित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया प्रणित वामनदादा कर्डक कलातर्फे महाराष्ट्रातील 11 नामवंत कलावंतांचा सत्कार करण्यात येणार आहे. तसेच बुद्धवासी गायक दिनकर शिंदे यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत देण्यात येणार आहे, असे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षप्रमुख प्रकाश पगारे यांनी सांगितले. यावेळी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संकल्पित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश पगारे यांच्यासह बाबा सानप, रेखा शेलार, चंद्रकला बुरुडे, दुष्यंत वाघ, नवनाथ काळे, माधवराव गायकवाड, हरीश भालेराव, भास्कर गवळी, रघुनाथ सोनवणे, शंकरराव जाधव, संगीता पुराणे, ऋतुजा शेलाटे, हिराबाई धिवर, प्रकाश दिवे, विष्णू भालेराव यांच्यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना आणि प्रतिमेला अभिवादन करतो. आज महाकवी वामनदादा कर्डक यांची जयंती, त्याचबरोबर या देशातला स्वातंत्र्य मिळून आज जो इंडिपेंडन्स डे ज्याला म्हणतो तो 15 ऑगस्ट, आणि या 15 ऑगस्ट हा आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. याच दिवशी वामनदादाचा जन्म झालेला आहे. याचाच अर्थ असा आहे की वामनदादा ही एक स्वातंत्र्यप्रिय व्यक्ती होती. ज्या वामनदादाने उभी हयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर आपल्या तेजस्वी वाणीनं आणि आपल्या प्रखर अशा लेखणीतून या समाजाचं प्रबोधन केलं. हे समाजाचं प्रबोधन म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार होता. आणि म्हणून काळेसाहेब, हरीशजी, बाबासाहेबचा विचार हा लेखणीतून उतरला. म्हणून वामनदादा म्हणतात, जगात ही देखणी माझ्या भीमाची लेखणी, माझ्या भीमाची लेखणी. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आज ज्या पद्धतीनं संविधान लिहिलं त्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी वामनदादा कर्डकांनी अनेक अशी गीतं लिहिली. त्याच्यात आमच्या सर्व शाहिरांनी, आमच्या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांनी, नवनाथ काळे असतील, दुष्यंत वाघ असतील, आमचे माधवराव गायकवाड असतील, कवनातून गाणं म्हटले. परंतु माधवराव, वामनदादाचं अजूनही एक गाणं आहे, गाडा ओढू किती मोडलेला, मोडलेला गाडा ओढू किती, तारे तारे पडता आहेत, गाडा ओढू किती, गाडा ओढू किती. तर या वामनदादा कर्डक यांचं जे लिखाण होतं ते समाज प्रबोधनासाठी होतं. आणि हे समाज प्रबोधनासाठी असलेलं लिखाण येणाऱ्या काळामध्ये 21व्या शतकामध्ये या देशातील तरुणांना, आंबेडकरी चळवळीमधल्या तरुणांना, वृद्धांना आणि सर्वांनाच उपयोगी ठरेल असं वामनदादा कर्डक यांचं हे लिखाण होतं. त्यांचे काव्यसंग्रह मोळ असेल, मोळ हा त्यांचा काव्यसंग्रह इतका गाजला मित्रांनो की या काव्यसंग्रहामध्ये या महाराष्ट्रातील 80 विद्यार्थ्यांनी डॉक्टरेट मिळवली, त्यांना डॉक्टरेट पदवी मिळाली. एवढं महान असं कार्य वामनदादा कर्डक यांनी लिहून ठेवलेलं आहे. उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे, या दोन ओळीच्या गायनावर, या दोन ओळीच्या कवितेवर 25 विद्यार्थ्यांनी डॉक्टरेट मिळून ते डॉक्टर झाले मित्रांनो. असे वामनदादा आमच्या गोपाल साहेबांनी सांगितलं, nashik जिल्ह्यातले वामनदादा आहे, परंतु त्यांनी तालुका नाही सांगितला, त्यांनी गाव नाही सांगितलं. सिन्नर तालुका देसवंडीमध्ये जन्म झाला वामनदादा. आणि हे सर्व करत असताना या देशवंडी गावामध्ये हा हिरा जन्माला आला आणि आपलं आयुष्य बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये सक्रिय असं घालून गावोगाव, तांडे, वस्त्या, पाड आणि निरनिराळ्या ठिकाणी खेड्या पाड्यामध्ये जाऊन बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा प्रचार केला. आणि हे सर्व करत असताना आज बाबासाहेब आंबेडकरांचा हा समाज खऱ्या अर्थानं स्वयंस्फूर्ण झालेला आहे. या देशाला स्वातंत्र्य मिळालं. या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर बाबासाहेबांनी जी घटना दिली आणि या घटनेतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेरणा घेऊन हजारो गायक, हजारो कवी हजारो लेखक तयार झाले आणि हीच प्रेरणा आपण सर्वांनी घ्यायची आहे. मी वामनदादा कर्डक यांना नतमस्तक होऊन त्यांच्या जयंती दिनी तमाम नागरिकांना, तमाम कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. jay bhim.
jay Bhim.
वामनदादा अमर रहे.
अमर रहे, अमर रहे. बाबासाहेबांचं वर्णन कसे करतात दिलं आहे का?
नाही, तुम्ही असे सारखा थोडे इकडं तोंड करा इकडं, बस. हा.
काय सांगू तुला आता, काय सांगू तुला आता, भीम माझा कसा होता.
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 लेकराला, त्या लेकराला जशी माता, भीम माझा तसा होता.
लेकराला जशी माता, भीम माझा कसा होता.
काय सांगू तुला आता, भीम माझा कसा होता.
काय सांगू तुला आता, भीम माझा कसा होता.
झुंज देऊन काळाशी 7 कोटी गुलामाचा, झुंज देऊन काळाशी 7 कोटी गुलामांचा, उंचविला इथे माथा, उंचविला इथे माथा, भीम माझा असा होता.
काय सांगू तुला आता, भीम माझा कसा होता. काय सांगू तुला आता, भीम माझा कसा होता.
रास लावून ज्ञानाची वाटली ती गरिबांना, रास लावून ज्ञानाची वाटली ती गरिबांना, पाहिला ना कधी तो जो, पाहिला ना कधी तो जो, पामराला पसा होता.
काय सांगू तुला आता, भीम माझा कसा होता. काय सांगू तुला आता, भीम माझा कसा होता.
काय सांगू तुला वामन, भीम माझा कसा होता? काय सांगू तुला वामन, भीम माझा कसा होता? सात थिगळाच्या बंडीचा, सात थिगळाच्या बंडीचा भीम माझा खिसा होता. काय सांगू
तुला आता
भीम माझा
माझा कसा होता?
लेकराला जशी माता, भीम माझा तसा होता.
लेकराला जशी माता, भीम माझा असा होता.
काय सांगू तुला आता, भीम माझा कसा होता? काय
Come on, come on, come on.
संकल्पित रिपाईचे अध्यक्ष आणि त्यांचे कार्यकर्ते आणि उपस्थित मित्रमंडळी, मित्रांनो, 15 ऑगस्ट 1922 साली देशवंडी सारख्या खेडेगावात वामनदादा कर्डक यांचा जन्म झाला. ते आपल्या सिन्नर तालुक्यात आहे. भाग्य आपलं असं महत्वाचं आहे की nashik सारख्या जिल्ह्यामध्ये त्यांचा जन्म झाला. मित्रांनो, वामनदादा कर्डकांचं सर्व प्रेम महामानव डॉक्टर भीमराव रावजी आंबेडकरांवर होतं. जेव्हा 1943 सालापासून वामनदादा कर्डक बाबासाहेबांच्या संपर्कात आले तेव्हापासनं विशेषतः जसं बाबासाहेबांनी महिला बिलसाठी राजीनामा दिला होता, तसंच वामनदादा कर्डकांनी महिलांच्या म्हणजे ज्या म्हणतात ना विवंचने सापडलेल्या महिलांसाठी त्यांनी बरंचसं मोठं काम केलं.
यांना म्हणा.
आणि मला एक वाक्य आठवतं, चांदण्याची छाया कापराची काया, काय सर्वांसाठी होता म्हणजे भीमराया. मित्रांनो, एवढंच नव्हे, महात्मा फुलेच्या बाबतीत.
एक मिनिट, तुम्ही इकडे या ना, मध्ये या ना, तुम्ही पुढे या. या इथं, हे लावून घ्या. हा या इथं, अजून या थोडं खाली या.
हॅलो.
हा, चालू आहे, चालू आहे.
थेंब धरेवर गळती सारे आमच्या घामाचे, शेतकऱ्यांचे बरं का. थेंब धरेवर गळती सारे आमच्या घामाचे, सांगा सांगा संत्री मंत्री काय कामाचे. थेंब धरेवर गळती सारे आमच्या घामाचे, सांगा सांगा संत्री मंत्री काय कामाचे. घाम गळतो मातीमधी, जीव जळतो छातीमधी. घाम गळतो मातीमधी, जीव जळतो छातीमधी. तरी मिळेना दाम आम्हाला आमच्या घामाचे. सांगा सांगा संत्री मंत्री काय कामाचे. थेंब धरेवर गळती सारे आमच्या घामाचे, सांगा सांगा संत्री मंत्री काय कामाचे. भात भाकर देतो आम्ही, तूप साखर देतो आम्ही. भात भाकर देतो आम्ही, तूप साखर देतो आम्ही. भाजी आमची प्रोटीन असते आमच्या घामाचे. सांगा सांगा संत्री मंत्री काय कामाचे. भूक जाळी वामन परी, घास देतो दुसऱ्या करी. भूक जाळी वामन परी, घास देतो दुसऱ्या करी. गातील सारे विश्व पोवाडे आमच्या नामाचे. सांगा सांगा संत्री मंत्री काय कामाचे. थेंब धरेवर गळती सारे आमच्या घामाचे. सांगा सांगा संत्री मंत्री काय कामाचे. सांगा सांगा संत्री मंत्री काय कामाचे.
REPUBLICAN वार्ता वृत्तसंकलन विभाग, nashik.